नमस्कार सर्वांना. मागील काही दिवसांपासून कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या संदर्भात आपण चर्चा केल्या, कामगारांना न्यायही मिळवून देत आहोत. तरी अद्याप महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्यांचा अजूनपर्यंत तोडगा निघाला नाही. कितीतरी महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा इथे कामगारांच्या ज्या समस्या आहेत, कंत्राटी कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्यांना अद्याप वाली नाही. आज बुलढाण्यावरून आपले जे काही कामगार आहेत, बुलढाणा जिल्ह्यामधले एका तालुक्यामध्ये काम करतात, नगर परिषदेमध्ये काम करतात आणि त्या कामगार, ते जे कामगार आहेत कंत्राटी कामगार, त्यांना वर्षानुवर्ष फक्त त्यांची पिळवणूक झालेली आहे, ते त्यांच्या अधिकारांपासून वंचित आहेत. त्याच कामगारांच्या प्रश्नासंदर्भात आज आपण आपल्या कामगारांशी चर्चा करणार आहोत. आपले सागरजी, नमस्कार सागरजी.
नमस्कार सर.
तुम्ही बुलढाण्यावरून काही कामगारांच्या प्रश्नासंदर्भात इथे आला आहात. नक्की कामगारांच्या समस्या काय आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये?
सर, तिकडे वेळ नाही आहे. हो, बे टाईम म्हणजे काम आहे तिकडे. जसं अगर समजून एकदम कोणी सुट्टी पाहिजे, सुट्टी भेटत नाही. हो. दुसरी गोष्ट अशी आहे सर की सुविधा, कशाची सुविधा नाही तिकडे. जरी सुविधा प्रत्येक प राहते प्रोटोकॉली दुसऱ्या ठिकाणी, जसं की समजा दवाखान्याची सुविधा राहू द्या. हो.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं ई एस I C तुम्हाला अजून मिळालेलं नाहीये?
नाही.
प्रॉव्हिडंट फंड मिळतो तुम्हाला?
नाही सर.
प्रॉव्हिडंट फंड सुद्धा नाही. आणि ज्या वर्षाला अठरा सुट्ट्या आपल्याला भरपगारी असतात, बोनस म्हणजे आतापर्यंत तुम्ही विचार करू शकता की कंत्राटी कामगारांना काहीच नाही आणि ह्यावरती नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदा काय करतायत?
नाही. ते पण नाही भेटत सर. नाही सर.
ह्या कंत्राटदाराचे बिल पास कसे होतात हा प्रश्नचिन्ह वाटत नाही का? का यात पुन्हा महानगरपालिका, पंचायत, नगर परिषदा इन्व्हॉल्व आहेत का? सगळ्यांना हप्ते पोचतायत? हा ह्याचा मोठा प्रश्न आहे.